फिर्यादी शुभम प्रल्हाद साळवे याचे मयत वडील प्रल्हाद सोनाजी साळवे हे दिनांक 12 नोव्हेंबरला तहसील कार्यालय कर्जत येथे कामावर गेल्यानंतर 2 दिवस घरी आले नव्हते. दिनांक 14 नोव्हेंबरला मयत प्रल्हाद साळवे यांचे प्रेत खांडवी शिवार कर्जत येथील इरिगेशनचे पत्र्याच्या खोलीमध्ये मिळून आले होते. सदर मयतास आरोपी जमली उर्फ संध्या गोरख भोसले आणि धण्या उर्फ धनंजय रजाकार काळे दोन्ही राहणार कर्जत यांनी जीवे ठार मारल्याबाबत मिरजगाव पोलीस ठाणे येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी जमली उर्फ संध्या गोरख भोसले हीच यापूर्वी अटक करण्यात आले असून गुन्ह्यातील मुख्य आरोपी गुन्हा केल्यापासून फरार झाला होता. सदर गुन्हा घडल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी घटना ठिकाणी भेट देऊन घटना ठिकाणाची पाहणी करून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार रमेश गांगुर्डे, गणेश लबडे, हृदय घोडके, लक्ष्मण खोकले, फुरकान शेख, भीमराज खरसे, श्याम जाधव, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, बाळासाहेब गुंजाळ, प्रकाश मांडगे, अमोल आजबे, मनोज साखरे, प्रशांत राठोड, महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून रवाना केले. वरील पथक आरोपीची माहिती काढत असताना सदरचा आरोपी हा कामानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव्य करत असल्याची माहिती प्राप्त झाली. पथक गोपनीय बातमीदार आणि व्यावसायिक कौशल्याच्या आधारे आरोपीची माहिती काढत असताना सदर आरोपी हा श्रीगोंदा परिसरामध्ये असल्याची माहिती प्राप्त झाली. दिनांक 15 नोव्हेंबरला पथकाने श्रीगोंदा परिसरामध्ये सापळा रचून आरोपी धण्या उर्फ धनंजय राजेकर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने त्याची बहीण आरोपी जमली आणि मयत प्रल्हाद साळवे यांच्यामध्ये विवाहबाह्य संबंध असून त्या दोघांनी मयताकडे पैशाची मागणी केली असता मयताने त्यांना पैसे दिले नाही याचा राग येऊन त्यांनी मयताचा खून केल्याची कबुली दिली आहे. ताब्यातील आरोपी धण्या उर्फ धनंजय राजेकर काळे यास मिरजगाव पोलीस ठाणे येथे गुन्ह्याच्या तपासकामी मिरजगाव पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास मिरजगाव पोलीस स्टेशन करत आहे.